आम्ही
स्मरणार्थ ओंकार मंगेश एरंडे यांच्याकडून. तृतीय क्रमांक गोविंद बाबू एरंडे यांच्या स्मरणार्थ सौजन्य मंगेश शिवराम एरंडे यांच्याकडून आणि चतुर्थ क्रमांक सिंह जिलेबी महेश मंगेश जुळे यांच्याकडून. सर्व दात्यांचे आम्ही मंडळाकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो.
संजयजी खंडाळे यांनी मंचावर यायचं आहे. संजयजी खंडाळे.
तसेच मेघावचे सुपुत्र शैलेश इगेशे साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांनी स्टेजकडे यायचे. आमच्या मंडळाला दरवर्षी अगदी न चुकता भेट देणारे
खंडाळे बुवांनी मंचावर यायचं आहे.
शैलेश इगिशे साहेब, त्यांचा सत्कार आमचे सरपंच यांनी करायचा आहे. शैलेश इगिशे साहेब, घ्या फोटो
राजेंद्रजी जोडे यांना विनंती करतो, संजय खंडाळे यांचा सत्कार करायचा आहे.
या साहेब.
खंडाळेवरती भावी गावकर अजय जोडे. धन्यवाद.
यारी दोस्ती मालवाशी करून गडी टिपण्याचा दावा करतोय आणि तो सक्सेस झालाय. परत आपल्या तंबूत मोरडे बौद्धवाडी करून नव्याने संघ आलेला आहे पंचक्रोशीत. नक्कीच नव्या संघांचा आमच्या मंडळाकडून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चांगला खेळ पंचक्रोशीतनच पुढे तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आणि नॅशनल खेळाडू तयार होतात. त्याच्यासाठी पहिला प्लॅटफॉर्म असतो तो पंचक्रोशीमध्ये आणि याच्यातून खेळाडू घडत असतात. खेळाडू वृत्ती चांगल्या प्रकारे दाखवली तर नक्कीच खेळाडू तयार होतो. चिडा चिड्याचा खेळ दाखवला तर त्याच्यामध्ये नुकसान हे खेळाडूचंच होतं. त्याच्यामुळे प्रत्येकाला योगदान द्या, चांगला खेळाडू तयार होतोय पंचक्रोशीतून जो जेणेकरून पुढे आपले नाव रोशन करेल. खेळाडू मालवाशी करून चढाई करतोय. एक दोनची साखळी लागली मोरडे संघाकडून या खेळाडूसाठी. परत आपल्या तंबूत यारी दोस्ती माळवाशी हा नावाजलेला पंचक्रोशीतील खेळाडू संघ सॉरी
मुकुंदजी धुळे बुवा आपण मंचावर यायचं आहे. तसेच दिलीप सावंत आपण पण मंचावर यायचं आहे.
उपाध्यक्ष संजयजी सावंत आजूबाजूला असेल तर मंचावर यायचं आहे.
ह्याही उपस्थित आहेत. आपणही स्टेजकडे यायचं आहे. आपल्या योगदान मंडळासाठी श्रेय मिळणार आहे. चढाई करतोय मोरडे बोधवाडी संघाकडून. थोडा नवाने आलेला संघ आहे. अनुभवाची तिजोरी कमी असल्यामुळे थोडा खेळ शांत चाललाय. तेवढा तत्पर संघ यारी दोस्ती माळवाशी रोशन याच्या आधिपत्याखाली चाललेला हा संघ चांगला नावाजलेला पंचकृषीमध्ये सगळे होत आहेत माळवाशीकडून आणि पॉईंट चुकलेला आहे तो माळवाशी संघाकडून. माळवाशीच्या संघामध्ये भर पडते. आजचा जो महाप्रसाद आहे सुरू आहे, ज्या ज्या प्रेक्षकांनी महाप्रसाद महिला वर्ग असो सर्वांनी आपण महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. तुमच्यासाठीच तो महाप्रसाद केलेला आहे. कुणी उपाशी राहू नये. मॅच बघताना टेन्शन नको, नक्की आवर्जून महाप्रसाद घ्या, तुमच्यासाठी सेवा आहे. आज पुरुषांचा, उद्या महासंग्राम महिलांचा असेल, चौरंगीमध्ये होणार आहे. चांगल्या चांगल्या तालुका जिल्हा खेळलेल्या मुली या मैदानावर खेळणार आहेत. आवर्जून आपण सामना पाहण्यासाठी यावं, आग्रहाचे निमंत्रण आम्ही मंडळाकडून करतो. आमचे मित्र विजय खंडागळे, हॉटेल व्यावसायिक, हॉटेल तडका आज उपस्थित आहेत. आपण स्टेजकडे यायचं आहे. विजय खंडागळे देवरुखमध्ये, कोल्हापूरमध्ये चांगली मजल मारून आज देवरुखमध्ये स्थायिक आपलं हॉटेल व्यवसायामध्ये चांगले योगदान दिले. आमचे मित्र विजय खंडागळे इथं उपस्थित आहेत. आपणही स्टेजकडे यायचं आहे.
या आपला सत्कार करतील आमचे विजयदादा सावंत, मंडळाचे सचिव. हा एक तडफदार असं नेतृत्व. अजय फोटोग्राफरसाठी अजय जुळे. आजचं हे पुरुषांचं नियोजन साहेब यांच्याकडून आहे. अजय जुळे चांगलं नियोजन केलंय. नंबर वन नक्कीच आपला तिसऱ्या दिवशी सत्कार चांगल्या प्रकारे करू. आता योगदान होऊ दे. मी आमचे देणगीदारामध्ये नाव पुकारतोय, सोनाली जुळे इथं उपस्थित आहेत आणि नीता मांडवकर. आपलं योगदान मंडळासाठी नक्की आहे. आपण स्टेजकडे यायचं आहे. सेकंड पुकार कडवई वर्सेस मुचरी सामन्याकडे वळूया. मोरडे बौद्धवाडीचा हा खेळाडू एक दोन दोन ची साखळी यारी दोस्ती माळवासी संघाकडून लावण्यात आले. उद्या उद्याचा दिवस हा महिलांसाठी स्पेशल, महिलांचे सामने असणार आहे. त्यासाठी प्रमुख उपस्थित राहणार आहे ते आमचे साखरपा लांजा मतदारसंघाचे लाडके आमदार किरण उर्फ भैयासाहेब सावंत उपस्थित राहणार आहेत. तसेच शक्तीवाले शाहीर खेड तालुक्याचे राजेश निकमजी बुवा हेही उद्या उपस्थित राहणार आहेत. सामन्याकडे वळूया. मेघेकडून सॉरी मोरडेकडून चढाई करतोय हा खेळाडू. दोन्ही साईडला आपला हलता संघ ठेवतोय आणि त्याची कव्हर झाले. अच्छा, हा पुरुष गट आहे, त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक प्राईज दिले ते हेमंतदादा शिंदे तसेच विलास सुकम यांच्याकडून रोख रक्कम दहा हजार रुपये. द्वितीय क्रमांक प्राईज दिले ते सौ दर्शना पवार जुळे महाराष्ट्र पोलीस, रोख रक्कम सहा हजार रुपये. तृतीय क्रमांक सौ सुरक्षा सुहास गोताड गाव गोताडवाडी यांच्याकडून रोख रक्कम चार हजार रुपये. चौथा क्रमांक प्राईज दिले ती मंगेश शांताराम जुळे यांच्याकडून रोख रक्कम दोन हजार रुपये. उत्कृष्ट पकड गणेश अनंत जुळे यांच्याकडून सील्ड. उत्कृष्ट चढाई योगेश गणपत बळत यांच्याकडून सील्ड. सर्वही देणगीदार दात्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो आमच्या मंडळाकडून.
यानंतरचा होणारा सामना कडवई वर्सेस मुचरी. सेकंड पुकार दोन्ही संघासाठी वारंवार पुकार करतोय. लगेचच सामना संपल्यावर आपण मैदानाकडे यायचा आहे. जी कोण प्रेक्षक उपाशी आहेत त्यांनी महाप्रसादचा लाभ घ्या. स्टेजच्या पाठीमागे महाप्रसादची सुविधा आहे. दिलीप गोतार साहेब इथं उपस्थित आहेत, आमचे परम मित्र. आपण स्टेजकडे यायचं आहे. दिलीप गोतार, दिलूभाई आवाज द्यायला नक्की आपण यायचं आहे. आणि एक दिवसाचा मानकरी दिलाय तो प्रदीप येरंडे यांच्याकडून रोख रक्कम पाचशे रुपये आणि सन्मान चिन्ह प्रल्हाद जुळे आणि चेतन जुळे, प्रकाश गोविंद जुळे आणि श्री प्रियंका प्रकाश जुळे यांच्या स्मरणार्थ प्रल्हाद जुळे आणि चेतन जुळे यांच्याकडून सन्मान चिन्ह. शेवटची चार मिनिटे,
चार मिनिटं. सोळा सहा.
दहा गुणांची आघाडी माळवाशी. खराब वेळ माळवाशीचा आराम करतोय. पुढच्या सामन्यासाठी आपली कला दाखवणार. एक माणूस पाय चेपसाठी स्पेशल ठेवलाय. शेवटची तीन मिनिटे, सामना संपायला शेवटची तीन मिनिटे झाले. यानंतरचा होणारा सामना कडवई वर्सेस मुचरी. सामना काही मिनिटाचा बाकी, आपण तयार राहून मैदानाकडे यायचा आहे. शेवटची दोन मिनिटे.
रेड टाका, रेड टाका, फास्ट, टाइम संपत आलाय. शेवटचं एक मिनिट सामना संपवण्यासाठी. कडवई मुचरी दोन्ही संघ आपण मैदानाकडे यायचा आहे. वेळेचा अभाव आहे, बाकीच्या टीमा वाट बघतात आम्ही कधी खेळतोय. लवकरात लवकर या. आजच्या दिवसातच पूर्ण एक सामना काढायचा आहे. महाप्रसादची सुविधा इकडे पाठीमागे केलेली आहे. महिला वर्ग असो, पुरुष वर्ग असो, सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्या.